आमदारकीचं तिकीट द्या माघार घेतो, अपक्षांच्या डिमांडनं आमदारांना घाम. हातकणंगले नगरपंचायत नगराध्यक्ष पदाच्या पोटनिवडणुकीच्या माघारीसाठी केवळ अठ्ठेचाळीस तास शिल्लक राहिले असताना निवडणूक बिनविरोध करण्यासाठी प्रयत्नांची शिकस्त सुरू आहे. यासाठी अपक्षांची मनधरणी सुरू आहे. रविवारी सकाळी एका राष्ट्रीय पक्षाच्या आमदारांनी एका अपक्षाच्या घरी भेट देऊन माघारीची विनंती केली. मात्र या अपक्ष उमेदवारानं त्या आमदारासमोर वेगळाच प्रस्ताव ठेवला आणि ते ऐकून आमदारांना घाम सुटला.
तुमच्या विनंतीला मान देतो, पण मला आमदारकीचं तिकीट द्या, अशी अफलातून मागणी केली. हे ऐकून आमदार यांच्यासोबत असलेले उपस्थित कार्यकर्तेही चिडीचूप झाले, तर आमदारांनीही काय बोलावं कळेनासं झालं. काही न बोलताच अन्य अपक्ष उमेदवारांच्या गाठीभेटी न घेता आमदार स्टेशन रोडवरून निघून गेले. मात्र या प्रकाराची चर्चा अगदी चवीनं बाबू जमाल तालमीपासून रेल्वे स्टेशनपर्यंत लोक करत होते. बाकी या प्रकारामुळे निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता धूसर झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, हातकणंगले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.